चालविन मग सुखे.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदो श्रीचरण. श्री गुरूंचे कथानुसंधान. भगवान प्रभू रामचंद्रांना या ठिकाणी क्रोध आलेला आहे. क्रोधाच्या भरामध्ये संपूर्ण ह्या जगताच्या ठिकाणचे जेवढे काही पंचभूत जे आहेत त्या पंचभूताला त्या ठिकाणी दमन करील. नव्या नव्या पाताळाच्या ठिकाणी जो असणारा बळी राजा आहे, बळीनं भगवान परमात्म्याला द्वाराच्या ठिकाणी द्वारपाल केलेला आहे. वामनाच्या अवतारामध्ये तीन पायामध्ये त्या ठिकाणी संपूर्ण भूमी पादक्रांत केलेली आहे. आणि तशा पद्धतीने त्या ठिकाणी माझ्या लक्ष्मणाला मी त्या ठिकाणी चालवून दाखवेल, भगवान प्रभू रामचंद्र बोलतात.
नभे मांडिले द्वंद्व निशेष खुंटला शब्द, उडवून त्याचा शून्यवाद अनहत शब्द काढीन.
या नभाचा आकाशाचा जो असणारा शून्यवाद जो आहे तो मी खंडून काढील. आणि अनाहत शब्द ह्या जगताच्या ठिकाणी जो असणारा अनाहत शब्द आहे ना, संपूर्ण विश्वाचा ब्रह्मांडाचा विचार जर केला तर एकमेव जर शब्द कोणता असेल तर तो ओम आहे. अनाहत ध्वनी त्याला या ठिकाणी म्हणतात. आणि भगवान प्रभू रामचंद्र म्हणू लागलेले आहेत, या आकाशानं जे द्वंद्व मांडलेलं आहे खरोखरच, आणि जे आकाशाचं तत्व शब्द जो आहे ना, तो माझ्या लक्ष्मणाचा शब्द त्या ठिकाणी बनवलेला आहे, त्याला मी शिक्षा करीन. अशा प्रकारे भगवान प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी आवेशानं बोलतात.
चंद्र पिडिला क्षय रोगे तरी निश्चळ न राहे उगे, सौमित्राचे मन नेले वेगे मूर्छित करोनी राहिला.
मूर्छित करून राहिला. माझ्या लक्ष्मणाला या ठिकाणी मनाची शक्ती त्या ठिकाणी खरोखरच निघून गेलेली आहे ना. चंद्र हा कसा आहे? क्षय रोगानं ग्रस्त आहे चंद्र. आणि खरोखर आपल्या मनाची सुद्धा देवता त्या ठिकाणी काय आहे? चंद्र, चंद्र आहे. आणि म्हणून करता या चंद्राला ह्या सुद्धा त्या ठिकाणी मी दमीन, भगवान प्रभू रामचंद्र बोलतात.
ऐसे दंडीन मी त्यासी सवे विसरोनी निज धर्मासी, सांडोनी संकल्प विकल्पासी उठविन सौमित्रासी निर्विकल्प.
अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मी त्याला दंड करीन आणि तो स्वतःचा जो असणारा धर्म सुद्धा त्या ठिकाणी स्वधर्म विसरून गेला पाहिजे, संकल्प विकल्प विसरून गेला पाहिजे. आणि म्हणून त्याला दंड करून माझ्या सौमित्राला, माझ्या लक्ष्मणाला मी उठवीन, भगवान प्रभू रामचंद्र बोलतात.
ब्रह्मयाने बुद्धी केली मंद उडवीन त्याचे ब्रह्मपद, सौमित्रास निर्विकल्प शुद्ध स्वरूपावबोध जव करी.
माझ्या सौमित्राला जोपर्यंत स्वरूपाचा बोध होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. या बुद्धी देणारा कोण त्या ठिकाणी ब्रह्मदेव आहे ना, त्या ब्रह्मदेवाचं जे असणारं ब्रह्मपद त्या ठिकाणी मी पालत केल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारे भगवान प्रभू रामचंद्र आवेशानं त्या ठिकाणी बोलत आहेत.
रुद्र अहंकार केला क्षीण त्यासी सोहम मार करीन, संवर्तका संवारुन धरी स्वरूपाभिमान जव सौमित्र.
संवर्तका संवारून जो सौमित्र या ठिकाणी जो असणारा स्वाभिमान धरत नाही, स्वरूपाचा वंद धरत नाही, तोपर्यंत या ठिकाणी मी जो असणारा अहंकाराचा जो रुद्र जो आहे ना, त्यांनाही त्या ठिकाणी महादेवाला सुद्धा शिक्षा करील. भगवान परमात्मा या ठिकाणी बोलतात.
विष्णू येऊनिया त्वरित न करी सौमित्रा सावचित, तरी तो करीन पदच्युत सर्वगत देशोधडी.
सर्वगत देशोधडी, संपूर्ण ह्या जगताच्या ठिकाणी पालन पोषण करणारा जो भगवान परमात्मा विष्णू आहे, विष्णूनं जर माझ्या सौमित्राला त्या ठिकाणी येऊन सावचित केलं नाही तर त्याला त्या पदावरून त्या ठिकाणी काढीन, देशोधडी करीन. भगवान प्रभू रामचंद्र या आवेशानं बोलतात.
लक्ष्मणाचे विरहे जाण पूर्ण शोभला रघुनंदन, अंतकांतक होऊन धनुष्य बाण सज्जिले.
प्रभू रामचंद्रांना लक्ष्मणाचं किती दुःख या ठिकाणी झालेलं आहे. या विरहाच्या पोटी भगवान प्रभू रामचंद्राचा एवढा राग त्या ठिकाणी आलेला आहे की संपूर्ण ब्रह्मांड त्या ठिकाणी जळून भस्म होतं का काय अशी अवस्था झालेली आहे. कारण का भगवान प्रभू रामचंद्र एवढे त्या ठिकाणी क्रोधित झालेले आहे की अंतका अंतक आणि संपूर्ण हे सृष्टी नायनाट होती काय जणू काय. आणि हातामध्ये धनुष्य घेतलेलं आहे, धनुष्याला बाण जोडून नेमकं भगवान प्रभू रामचंद्र पुढे काय करतात?
मारीन राक्षस सकळ जाळीन हे जगती तळ, झाला क्रोधाग्नी कल्लोळ काळा काळ रघुवीर.
काळा काळ रघुवीर. संपूर्ण जगाला या ठिकाणी हा काळ ग्रासित करत असतो, परंतु त्या काळावर सुद्धा ज्याची सत्ता आहे असे काळा काळ भगवान परमात्मा प्रभू रामचंद्र संपूर्ण राक्षस मारण्यासाठी हातामध्ये धनुष्य घेतलेला आहे, बाण जोडलेला आहे. एवढा प्रचंड राग आलेला आहे की खरोखरच आता काय नेमकं या सृष्टीचं होईल, काय सांगता?
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.